नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूयात आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. सालाबादप्रमाणे श्री सिद्धेश्वर व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 7 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 7 गट कोणते व त्याचे बक्षीस काय. पहिला गट जनरल घोडागाडी गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 7001 रुपये, द्वितीय क्रमांक 5001 रुपये आणि तृतीय क्रमांक 3001 रुपये असणार आहे आणि त्यासाठी प्रवेश फी 700 रुपये असणार आहे. दुसरा गट जनरल एक घोडा व एक बैल शर्यत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 11,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1100 रुपये असणार आहे. तिसरा गट एक गावातील बैल व एक बाहेरील बैल बैलगाडी शर्यत गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांकासाठी 10,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,000 रुपये असणार आहे. चौथा गट बिनदाती जनरल बैलगाडी शर्यत म्हणजेच आदत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 11,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5,001 रुपये असणार आहे आणि त्यासाठी प्रवेश फी 1100 रुपये असणार आहे. पाचवा गट एक दुसरा व एक खोंड गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांकासाठी 15,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 10,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 7,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1500 रुपये असणार आहे. सहावा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 31,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 21,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 11,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 3100 रुपये असणार आहे. शेवटचा आणि सातवा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक 51,001 रुपये, द्वितीय क्रमांक 31,001 रुपये आणि तृतीय क्रमांक 21,001 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 5,100 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण आनंद मैदान बेनाडी. तर मित्रांनो, कोण होणार सिद्धेश्वर यात्रा बेनाडीचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.